हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी पोह्यामध्ये पाणी घालून काय रेसिपी बनते ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक वाटी पोहे आणि 2 छोटे चमचे बेसन पीठ घेतलं आहे, हळद घेतलेली आहे, मीठ, ओवा घेतलेला आहे, हिरव्या मिरची, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, मिरच्या, लसूण, एक कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
एक वाटी घेतले आहे छोटे,
एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता मी या ठिकाणी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालणार आहे. हे पहा, 2 ग्लास पाणी घालून घेऊया. गॅस आता मोठा करूया. पाणी छान उकळून द्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये पोहे घालणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी पोहे घालूया. एक वाटी पोह्यापासूनच किती भन्नाट अशी रेसिपी बनणार आहे ते त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. पोहे असे हलवून घ्यायचे थोडेसे आपल्याला, एक 3 मिनटं फक्त. छान असे पोहे पाण्यात असे छान असे भिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्ये काढून घेऊया आणि थंड करूया त्याला. थोडेसे थंड झाले की आपण परातीमध्ये आता त्याला पाणी देखील निथळलेलं आहे. छान असे आता मिक्स करून घेऊया. थोडं चमच्याच्या साहाय्याने करते. गरम आहेत पोहे, हाताने देखील करूया. आता थोडे थंड झालेत, हाताने असे मिक्स करून घेऊया. आपण त्यासाठी मिरची आणि लसूण वाटून घेतले होते मी, ते मिरची आणि लसूण यामध्ये घालूया. तुमच्या चवीप्रमाणे मिरच्या तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही. छान असं मिक्स करून घेऊया आता ते मिश्रण. आणि यामध्ये एक बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे. हे पहा, कोथिंबीर देखील घालूया. छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण एकजीव करून घेऊ मिश्रण सर्व. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आता या ठिकाणी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, ते घालून घेऊया. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते देखील घातलेलं आहे, हळद चवीप्रमाणे. आता यामध्ये मी ओवा घालते. ओवा असा हातावर हे करून घालते, त्यामुळे ओव्याचा छान असा मस्त चव लागते. हे पहा, ओवा घालून झालेलं आहे, मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आता आपण हे छान असं मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पाणी नाही घालायचं, पोह्यांना ऑलरेडी पाणी आहे. जसं लागेल तसं पाणी ॲड करून छान असं मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे पहा अशा पद्धतीने मळून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. हे पहा, अशा प्रकारे मळून झालेलं आहे पीठ. आता मी या ठिकाणी पोळपाट घेतलेला आहे, त्यावर असा रुमाल घेऊया, त्याला थोडंसं पाणी लावून घेऊया असं, आणि आपण मळून घेतलेल्या पिठाचा गोळा करूया असा. हे पहा, अशा पद्धतीने छान असं हाताच्या साहाय्याने असं छान असं थापून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा, असं छान स्प्रेड होतं लवकर, त्याला जास्त हे करायला लागत नाही.
मस्त असं पोहे असल्यामुळे हे पहा छान असं व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. सर्व बाजूनी पूर्ण गोल व्यवस्थित करून घेऊया आपण अशा पद्धतीने. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने करून घ्या आपण. एकदम भारी लागते रेसिपी, अगदी झटपट वगैरे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. नाश्त्यासाठी म्हणा तुम्ही पोहे खाऊन कंटाळा आला असेल तुम्हाला कांदे पोहे खाऊन, तर अशा प्रकारची रेसिपी नक्की बनवून पहा. आता आपण याला होल करून घेऊयात. हे पहा, तवा तापायला ठेवला होता, तवा छान असा तापला. तवा छान असा आता थोडंसं मी तूप लावून घेते, तुम्ही बटर किंवा तेल देखील लावू शकता. तवा छान तापलेला आहे. आता यामध्ये आपण ते थापून घेतलेलं यामध्ये टाकणार आहोत. आता हे पहा, रुमालाच्या साहाय्याने असं छान असं निघालेलं आहे आपलं. आता ह्याच्या होलमध्ये तेल सोडून देऊया आपण. तूप घेतलेलं आहे, तूप सोडूया. हे पहा, होलामध्ये तूप सोडते असं छान साईडने सुद्धा सोडून घेऊया आणि आपण याला पलटी मारूया. हे पहा, साईडने देखील तूप सोडलेलं आहे. आता याला पलटी मारून घेऊया. तोपर्यंत तुम्हाला हा शिजू दे मीडियम फ्लेमला, तोपर्यंत दुसरा अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. हे पहा, अजून एक गोळा घेतलेला आहे, तो देखील अशाच प्रकारे आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचा आहे, गोल आकार करून घ्यायचा आहे व्यवस्थित. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. मला कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटते ते. ते पहा, अगदी एक वाटी पोह्यापासून इथं जवळजवळ माझे 6 धपाटे होणार आहेत. तर पहा तुम्ही, हे पहा, मी 2 तुम्हाला करून दाखवते. असे पद्धतीने आपण होल करून घेऊया त्याला. हे पहा, आपला तोपर्यंत दुसरा देखील झालेला आहे शिजून. हे पहा, छान असं मस्त खरपूस भाजून घेतलेलं आहे, छान भाजलेलं आहे आपलं. आता याला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊयात. दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, छान असं भाजलेलं आहे. आता आपण त्याला परत थोडंसं तूप लावून दुसरा आता टाकून घेऊया. हे पहा, तुपामुळे धूर येतो जास्त तव्याला. तर छान असं मस्त थोडंसं पाण्याचा हात लावून काढून घेऊया आपण. हे पहा, मस्त असं व्यवस्थित निघालेलं आहे. आता ह्याच्या होलामध्ये तूप सोडूया आपण. हे पहा, साईडने देखील तूप सोडूया आणि ह्याला पलटी मारून घेऊयात आपण. हे पहा, अशा पद्धतीने छान हा देखील छान असं खरपूस भाजून घेणार आहोत आपण. तर हे पहा, छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, छान भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि कमेंट करून नक्की सांगा मला रेसिपी कशी वाटते ते. तर अशा पद्धतीने आपला हे पहा मस्त पोह्यांपासून झटपट होणारा नाश्ता तयार झालेला आहे. जर कांदा पोहे खाऊन तेच तेच कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची नवीन रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत फ्रेंडसोबत देखील शेअर करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे मग आपला नाश्ता तयार झालेला आहे. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय.